स्वतःला खुश ठेवा, बाकी गेलं तेल लावत. स्वतःला खुश ठेवा, बाकी गेलं तेल लावत हा वाक्यप्रचार एखाद्या हलक्या फुलक्या संवादात सहज वापरला जातो. पण यामागे दडलेला गूढ अर्थ आणि मानसिक आरोग्याशी असलेला खोल संबंध समजून घेतल्यावर हा एक जीवनशैलीचा मंत्र ठरू शकतो. आपलं स्वतःचं सुख नेहमी इतरांच्या अपेक्षा, समाजाच्या चौकटी किंवा नात्यांच्या जबाबदाऱ्यांपलीकडे टाकलं जातं आणि त्यांचं रूपांतर हळूहळू तणाव, नैराश्य, आत्मविश्वास कमी होणं अशा मानसिक समस्यांमध्ये होतं. या लेखात आपण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून स्वतःला खुश ठेवणं या गोष्टीचा सखोल आढावा घेणार आहोत. यातून समजून घेऊ की स्वतःला खुश ठेवण्याचा आपल्या संपूर्ण मानसिकतेवर, आरोग्यावर आणि नातेसंबंधांवर काय परिणाम होतो. नंबर 1, स्वतःला खुश ठेवणं म्हणजे नेमकं काय? खूप वेळा खुश रहा हे वाक्य वरवर ऐकायला सोपं वाटतं, पण मानसिक आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं तर हे एक सशक्त मनोवृत्तीचं लक्षण आहे. खुश राहणं म्हणजे आपली मानसिक शांतता टिकवणं, परिस्थिती कितीही बिकट असली तरीही स्वतःसाठी काही वेळ काढणं, इतरांच्या अपेक्षांपेक्षा आपल्या गरजांना ओळखणं, गिल्ट किंवा इमोशनल ब्लॅकमेलमध्ये न अडकता स्वतःचं भलं करणं. नंबर 2, मानसशास्त्रीय दृष्टिकोन. का गरजेचं आहे स्वतःला खुश ठेवणं? सेल्फ कम्पॅशन, स्वतःवर प्रेम करणे. डॉक्टर क्रिस्टिन नेफ या मानसशास्त्रज्ञाने सेल्फ कम्पॅशन या संकल्पनेवर संशोधन केलं आहे. तिच्या मते जेव्हा आपण स्वतःबद्दल सहानुभूतीने विचार करतो, स्वतःची काळजी घेतो, तेव्हा आपल्याला तणाव, चिंता कमी होते आणि आत्मविश्वास वाढतो. Self determination theory, Deci and Rand या थेरीनुसार एखादी व्यक्ती जेव्हा ऑटोनॉमी, स्वतंत्रता, कॉम्पिटन्स, कौशल्य आणि रिलेटेडनेस, जोडलेपण अनुभवते, तेव्हा ती जास्त खुश राहते. स्वतःला खुश ठेवण्यासाठी आपण निर्णय स्वयंपूर्णपणे घेतले पाहिजेत. Positive psychology. Doctor Martin Seligman यांनी सांगितले की PERMA model, positive emotion, engagement, relationships, meaning, accomplishment या पाच गोष्टी जर एखाद्या व्यक्तीच्या जीवनात असतील तर ती व्यक्ती अंतर्मुख पद्धतीने सुखी राहू शकते. नंबर 3, स्वतःला खुश न ठेवण्याचे दुष्परिणाम. आपण आपल्या गरजा दुर्लक्षित केल्या की त्याचे अनेक मानसिक व भावनिक परिणाम दिसून येतात. इमोशनल बर्नआउट, भावनिक थकवा. नेहमीच दुसऱ्यांसाठी जगणं, स्वतःला झोकाळून टाकणं यामुळे मनावर ताण येतो. ही अवस्था पुढे जाऊन डिप्रेशन किंवा अँझायटी डिसऑर्डरमध्ये बदलू शकते. आयडेंटिटी क्रिसिस. इतरांच्या अपेक्षा पूर्ण करत करत आपण कोण आहोत हेच विसरून जातो. यामुळे आत्मचिंतनाची क्षमता कमी होते. Relationship conflict. स्वतःवर प्रेम न करणारा माणूस दुसऱ्यावरही खऱ्या अर्थाने प्रेम करू शकत नाही. सतत एक्सपेक्टेशन्स आणि गिल्ट यांमुळे नात्यांमध्ये तणाव निर्माण होतो. नंबर 4, स्वतःला खुश ठेवण्यासाठी वापरता येणाऱ्या मानसशास्त्रीय पद्धती. जर्नलिंग.
दिवसातून फक्त 5 ते 10 मिनिटं स्वतःच्या भावना लिहून काढणं मन मोकळं करतं आणि अंतर्मुख विचारांना दिशा देतं. ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस, कृतज्ञता. दिवसातून तीन गोष्टींसाठी मनापासून आभार मानणं. यामुळे मेंदूत डोपामिन आणि सेरोटोनिन यासारख्या हॅपी हार्मोन्सचं प्रमाण वाढतं. माइंडफुलनेस आणि मेडिटेशन. करंट मुमेंटमध्ये पूर्णपणे उपस्थित राहणं. यामुळे चिंता आणि नकारात्मक विचार कमी होतात. ॲसेर्टिव्हनेस स्किल्स. हो म्हणताना नाही म्हणण्याची कला शिकणं ही स्वतःला खुश ठेवण्याची पहिली पायरी आहे. बाउंड्री सेटिंग. प्रत्येक नात्यात, मोकळ्या वेळेत, कामात सीमारेषा आखणं गरजेचं असतं. बाउंड्रीज ठेवल्याशिवाय मानसिक शांती मिळत नाही. नंबर 5, आपल्या समाजातील भावनिक गुंतवणूक. भारतीय, विशेषतः मराठी समाजात स्वतःपेक्षा दुसऱ्यांसाठी जगणं याला मोठं महत्त्व दिलं जातं. बायकांनी त्याग करावा, मुलांनी पालकांच्या इच्छेप्रमाणे वागावं, मुलांनी करिअरपेक्षा घर पाहावं, अशा अनेक अपूर्ण इच्छा सतत लादल्या जातात. अशा परिस्थितीत स्वतःला खुश ठेवणं म्हणजे स्वार्थीपणा वाटतो. पण सत्य हे आहे की जे स्वतःच्या भावना, गरजा ओळखतात, तेच अधिक परिपक्व आणि समजूतदार नातेसंबंध जपतात. नंबर 6, मेंदू आणि भावना. संशोधन काय सांगतं? ॲमिगडाला हा मेंदूतील भाग भावना नियंत्रित करतो. सतत तणावात राहिल्यास ॲमिगडाला अतिसक्रिय होते आणि त्यामुळे चिंता वाढते. पण सकारात्मक भावना, खुश राहणं यामुळे त्याची तीव्रता कमी होते. प्रीफ्रंटल कॉर्टेक्स निर्णय घेणारा भाग आहे. जेव्हा आपण खुश असतो तेव्हा हा भाग अधिक कार्यक्षम होतो. ऑक्सिटॉसिन आणि डोपामिन यांना हॅपी हार्मोन्स म्हटलं जातं. स्वतःसाठी वेळ देणं, मैत्री करणं, निसर्गाशी जोडणं यामुळे हे हार्मोन्स वाढतात आणि मानसिक स्थैर्य टिकतं. नंबर 7, समाज, सोशल मीडिया आणि तुलना. सोशल मीडियामुळे आपण स्वतःच्या आयुष्याची तुलना इतरांच्या हायलाइट्सशी करतो. यामुळे आत्ममूल्य कमी होतं. माझं काहीच नाही, तो बघ किती एन्जॉय करतो, हा विचार मनात वारंवार येतो आणि मग आपण स्वतःसाठी काहीच करत नाही. म्हणूनच स्वतःसाठी जगणं म्हणजे इंस्टाग्रामवर टाकण्यासारखी गोष्ट नसून ती आतल्या मनाची शांतता आहे. नंबर 8, प्रातिनिधिक कथा. अदिती ही 35 वर्षाची गृहिणी. घर, सासू सासरे, नवरा, मुलं यांचं जग सांभाळता सांभाळता ती स्वतःसाठी जगणं विसरून गेली. एक दिवस तिला अचानक पोटात दुखू लागलं. डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही भावनिक थकवा घेतला आहे, त्याचा परिणाम शरीरावर होतो आहे. तेव्हा तिला एक सल्ला मिळाला, रोज फक्त 30 मिनिटं स्वतःसाठी राखून ठेवणं. वाचन, गाणी ऐकणं, फिरायला जाणं, काहीही. अदितीने हे सुरुवातीला हलकं घेतलं, पण काही आठवड्यांनी तिला जाणवलं, ती अधिक शांत झाली आहे, राग कमी झाला आहे आणि आता तिचं घरही अधिक आनंदी आहे. नंबर 9, पुरुषांचं भावनिक आयुष्य आणि स्वतःसाठी वेळ. आपल्या समाजात पुरुषांकडून बोलू नको, सहन कर ही अपेक्षा ठेवली जाते. पण त्यामुळे डिप्रेशन आणि सेल्फ डाऊट वाढतात. पुरुषांनीही स्वतःसाठी वेळ काढणं, आपल्या भावना व्यक्त करणं हे शिकणं खूप महत्त्वाचं आहे. स्वतःला खुश ठेवा, बाकी गेलं तेल लावत. या वाक्याचा अर्थ म्हणजे आत्मकेंद्रित होणं नाही, तर स्वतःवर प्रेम करणं, स्वतःचं भलं होईल अशा गोष्टींची निवड करणं.
जग तुमचं ऐकू शकेल त्याआधी तुम्ही स्वतःचा आवाज ऐकायला हवा. नंबर 11, कृतीशील टिप्स. दररोजच्या रुटीनमध्ये 30 मिनिटं स्वतःसाठी राखून ठेवा. नाही म्हणणं शिकण्यासाठी आरशासमोर सराव करा. आठवड्यातून एक दिवस सोशल मीडिया डिटॉक्स करा. आपल्या यशाचं, मेहनतीचं सेलिब्रेशन करा, मग ते लहान यश असो की मोठं. तुम्हाला खरंच काय हवं आहे हे लिहून ठेवा आणि दर महिन्याला ते वाचा. नंबर 12, शेवटची एक गोष्ट. प्रत्येक वेळेस स्वतःला विचारा, मी आज खरंच आनंदी आहे का, की मी फक्त इतरांना खुश ठेवण्यात गुंतलोय? स्वतःचा आनंद ही जबाबदारी आहे, ती कोणाकडेही सोपवू नका. स्वतःला खुश ठेवा, बाकी गेलं तेल लावत. हा फक्त विनोदी वाक्यप्रचार नाही, तो मानसिक आरोग्य टिकवण्याचा मूलमंत्र आहे. या मंत्राचा स्वीकार करा आणि तुमचं जग स्वतःच्या आनंदाने उजळून टाका. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.